घराच्या दाराला उंबरठा बसवण्याची परंपरा फक्त वास्तुशास्त्रापुरतीच नसून ती सांस्कृतिक, वैज्ञानिक आणि प्रतिकात्मक कारणांशी जोडली गेलेली आहे. वास्तुशास्त्रामध्ये घर कसं असायला हवं याबाबत अनेक नियम सांगितले गेले आहेत. मग त्यात कोणती खोली कोणत्या दिशेला असावी किंवा दरवाजे आणि खिडक्या कोणत्या साहित्याच्या बनवलेल्या असाव्या, त्याचा नेमका आकार कसा असावा, कोणत्या गोष्टी कुठे ठेवल्या तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, या सर्व गोष्टींचा सविस्तर अभ्यास म्हणजे vastushastra असतं. वास्तूच्या आधारे घराच्या रचनेत जोपर्यंत दरवाजाची चौकट किंवा मुख्य उंबरठा योग्य आकारात येत नाही तोपर्यंत ती रचना अपूर्णच मानली जाते. आपल्या घराला उंबरठा का असावा याबाबत आज आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. आजकाल घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दरवाजात उंबरठा असायलाच हवा असा सल्ला वास्तुतज्ञांकडून दिला जातो. खरं तर लाकडी उंबरठा मुख्य दरवाजाजवळ असणं शुभ मानलं जातं, पण आजकाल काही जण संगमरवरी उंबरठा बनवतात. दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हटलं जातं. असं म्हणतात की मुख्य दरवाजाजवळ उंबरठा घरामध्ये घाण आणि नकारात्मक प्रवेश करू देत नाही आणि याला अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक ही धार्मिक चिन्ह लावली जातात. तसंच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून त्याला अधिक सुंदर आणि शुभही बनवलं जातं. दाराचा उंबरठा घराची सीमा निश्चित करत असतो. असं मानलं जातं की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जात नाही. वास्तुशास्त्रात असंही म्हटलं जातं की घराच्या दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही बाहेरचं आपल्या कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणेच दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करायला हवी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. त्याचबरोबर घराचा उंबरठा ओलांडताना किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करताना त्याला नमस्कार करावा. तसेच घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही जेवण करू नये, हे अपशकुनाचं लक्षण मानलं जातं. उंबरठ्यासमोर कधीच कचरा किंवा घाण ठेवू नये, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. उंबरठा घराच्या पवित्रतेचा प्रतीक मानला जातो. उंबरठ्यामुळे घरातील चैतन्याचा प्रवाह बाहेर जात नाही असं म्हणतात. तसेच उंदीर, साप यासारख्या प्राण्यांपासून घराचे संरक्षण होते. शिवाय उंबरठ्यामुळे जमिनीवरील ओलावा किंवा पाणी घरात येत नाही. धार्मिक दृष्टिकोनातून नेहमी उंबरठा ओलांडून घरात प्रवेश करावा, कारण उंबरठ्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे त्याचे पूजन करणेही शुभ मानले जाते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाची चौकट बनवताना त्याखाली नेहमी चांदीची तार लावावी हा सल्ला नेहमी तज्ज्ञांकडून दिला जातो, कारण असं करणं शुभ असल्याची मान्यता आहे. असं म्हणतात की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहतं.
आजकाल बिल्डिंगमध्ये असणाऱ्या घरांना एकच दरवाजा असतो, परंतु हे वास्तुशास्त्रानुसार अगदी चुकीचं आहे. आपल्या घराला किमान दोन दरवाजे असायला हवे. त्यामुळे ऊर्जेचा संचार चांगल्या प्रकारे होऊ शकतो आणि सकारात्मकता घरात येण्यास मदत होते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जाही बाहेर पडते. यामुळे घरातलं वातावरणही खेळीमेळीचं राहतं. उंबरठ्याची नियमित साफसफाई करावी. त्याला सुगंधित द्रव्य लावून त्याचे पूजन करणे शुभ मानले जाते. काही ठिकाणी उंबरठ्याला दिव्यांचा आधारही दिला जातो, ज्यामुळे घरातील वातावरण पवित्र राहते. अशा प्रकारे उंबरठा हा केवळ बांधकामाचा भाग नसून तो घराचे संरक्षण, पवित्रता आणि सकारात्मकतेचं प्रतीक आहे. तुमच्या घरालाही उंबरठा आहे का? तो लाकडाचा आहे की संगमरवरीचा? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. ज्यांच्या घराला उंबरठा नाहीये त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना उंबरठ्याचं महत्त्व कळेल. आणि जाता जाता आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.